खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे, माझा मतदारसंघ हा कॉस्मोपॉलिटन मतदारसंघ आहे. वस्ती पातळीवरती म्हणजे झोपडपट्टीवासी लोक 50% आहेत, तर 50%मध्ये उच्चप्रभू लोक आहेत, काही लोक मध्यमवर्गीय वगैरे अशा क्रमाने आणि कामगार वर्ग आहे. आणि हा मतदारसंघ तसा ITचा हब अशा पद्धतीने ओळखला जातं. गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे 97 साली ज्यावेळेस पहिली ती 23 गाव आली, त्यावेळेस ही धानोरी असन, कळस असन, विश्रांतवाडी, टिंगरेनगर, वडगाव शेरी, खराडी हा भाग समाविष्ट झाला. आणि त्या काळामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या दादांच्या मार्फत या ठिकाणी वर्ल्ड बँकच्या माध्यमातून सॉल्वली गेली. जसं जसं शहर वाढत गेलं तसं तसं ही गावं महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आली. तसंच आता 23 गावं पुन्हा एकदा महानगरपालिकेमध्ये 2017 साली आल्यानंतर अनेक समस्याला आम्हाला सामोरं जावं लागलं. दुर्दैवाने अशी परिस्थिती आली की ते लोहगाव जेव्हापासून महानगरपालिकेमध्ये समावेश आलं तेव्हापासून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नगरसेवक आम्हाला आजही तिथं नाही आहे आणि त्यामुळं ते गाव मागं राहिलं होतं. दादांच्या माध्यमातून वारंवार तिथं पाठपुरावा केल्यानंतर दादांनी मला लोहगावसाठी ह्या बजेटमध्ये जवळपास 36 कोटी 37 कोटी रुपयांची निधी दिला आणि उर्वरित गावांना म्हणजे एकूण 110 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून, म्हणजे 150 कोटी दिले होते पण त्यातले 110 कोटी रुपयाचे या ठिकाणी माझ्या वर्क ऑर्डर झालेले आहेत. त्याच पद्धतीने दादांच्या पाठपुराव्यामुळं आणि मला दिलेली ताकदीमुळं विश्रांतवाडीमधला जो ट्रॅफिकची समस्या होता तिथं ग्रेड सेपरेटर आणि फ्लायओव्हरचं या ठिकाणी टेंडर आज ओपन झालं आणि त्याची आज भूमिपूजनही झालं. त्यालाही 62 कोटी रुपये या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून मिळाले. जवळपास प्रभाग क्रमांक 1ला 11 कोटी 19 लाख, प्रभाग क्रमांक 2-3ला 6 कोटी 80 लाख, येरवडामध्ये 6 कोटी, अशा अनेक गावांना म्हणजे वडगावला 18 कोटी, मांजरीला 20 कोटी असा मोठा निधी प्राप्त झाल्यामुळं निश्चितपणे लोकांमध्ये दादांबद्दल असेल, माझ्याबद्दल असेल एक सकारात्मक या ठिकाणी बघायला मिळते. आज आपल्या मतदारसंघामध्ये मला दादांनी आता जे भाषणामध्ये सांगितलं की शहरी भागामधल्या आमदारांमध्ये सर्वात जास्त निधी मला या ठिकाणी दादांच्या माध्यमातून मिळाला. निश्चितपणे मला निवडून दिल्याचं माझ्या नागरिकांमध्ये सुद्धा समाधान आहे आणि मी ज्या नेत्यामागं उभं राहतो त्याचंही मला समाधान आहे. आपण सर्वांनी पाहिलं असेल, दादा एक परखड व्यक्तिमत्व, जे आहे ते तोंडावरती व्हायचं ते हा नाहीला नाही, आणि तरीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती निधी त्यांनी मला ज्यावेळेस दिला तर मला निश्चितपणे त्याचा गर्व वाटतो की दादांची सावली म्हणून मी आयुष्यभर तिथं राहील, असे आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी मी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.